महिलांनी आजपासूनच लक्ष दिलं नाही तर पुढे जास्त त्रास होईल. मासिक पाळीतील अनियमितता, चेहऱ्यावरती पुरळ, वजन वाढणं, थकवा हे सगळं PCOD PCOSचं लक्षण असू शकतं. पण काळजी करू नका. आज मी तुम्हाला सांगणार आहे आयुर्वेदिक आणि डाएट उपाय जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन प्रकाश धुमाळ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भाग 1, PCOD PCOS म्हणजे काय? PCOD आणि PCOS या दोन्ही स्त्रियांमधील हार्मोनल असंतुलनाशी संबंधित विकार आहेत. यात ओव्हरीजमध्ये सिस्ट तयार होतात आणि मासिक पाळी अनियमित होते. चेहऱ्यावरती केस येणं, वजन वाढणं, गर्भधारणेतील अडचणी, केस गळणं अशी लक्षणे दिसू लागतात. भाग 2, आयुर्वेदिक उपाय. तर त्यामध्ये तुम्हाला अशोकाच्या सालांचा काढा म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी 30 ml घ्यावा, गर्भाशयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर. दुसरं, शतावरी हार्मोनल संतुलन राखण्यासाठी उत्तम, रोज 1 चमचा दुधात घालून घ्यावा. तिसरं, त्रिफळा चूर्ण शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतो, पचन सुधारतो. चौथं, लोध्रासव मासिक पाळी नियमित करण्यासाठी उपयुक्त. पाचवं, योग आणि प्राणायाम. भस्त्रिका, अनुलोम विलोम आणि सूर्यनमस्कार यांचा दररोज सराव करा. भाग तिसरा, त्यामध्ये बघूया आपण डाएट प्लॅन. तर सकाळी मेथी दाणे पाण्यात भिजवून ते पाणी पिया. नाश्त्यासाठी ओट्स, फळं किंवा मूग डाळ पोहा. दुसरं, दुपारी साखर वर्ज्य, भाजी प्लस फुलका प्लस कोशिंबीर आणि ताक. ब्राऊन राईस, मिलेट्स वापर करा. संध्याकाळी ग्रीन टी किंवा हळदीचं दूध. भूक लागल्यास शेंगदाणे, हरभरे, फळं ह्याचं तुम्ही सेवन करू शकता. रात्री हलकं जेवण, उदाहरणार्थ सूप आणि प्लस मूग डाळ, बाजरीची भाकरी हे तुम्ही घेऊ शकता. पाचवी गोष्ट म्हणजे जे पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत त्यामध्ये पिझ्झा, बर्गर, मैदा, साखर, कोल्ड्रिंक्स, जास्त तळलेले पदार्थ हे तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. भाग चौथा बघूया, ती म्हणजे आहे खास टिप्स. दररोज 30 ते 45 मिनिटं व्यायाम करा.
स्ट्रेस कमी करा, ध्यानधारणा, योग यांचा अभ्यास करा. पुरेशी झोप घ्या, निदान 7 ते 8 तास. दर 3 महिन्यांनी टेस्ट करून प्रगती तपासा. 3 महिन्यांनी टेस्ट करून प्रगती तपासा. PCOD, PCOS यावर उपाय आहे, फक्त गरज आहे वेळेत लक्ष देण्याची. हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना, बहिणींना जरूर शेअर करा. कमेंटमध्ये तुमचा अनुभव आणि प्रश्न जरूर लिहा आणि अशाच आरोग्यविषयक माहिती करता चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.